नमस्कार, मी सोमदत्त कुलकर्णी हडपसर पुणे येथून Bhartiya Kolhapur Munch आयोजित काव्यवाचन उपक्रमांतर्गत माझी एक काव्यरचना सादर करीत आहे. रचनेचे नाव आहे कोणता रावण जाळावा. एकदा मला पडला प्रश्न, एकदा मला पडला प्रश्न, कोणता रावण जाळावा? प्रत्येक हृदयात दडलेला रावण कसा ओळखावा, रावण कसा ओळखावा? दशानंतर एकच होता, दशानंतर एकच होता, इथे तर सगळेच रावण. इतक्या सर्वांचे कसे एकाच दिवशी करावे दहन, इतक्या सर्वांचे कसे एकाच दिवशी करावे दहन. प्रतिकात्मक रावण दहन करून काही उपयोग नाही, प्रतिकात्मक रावण दहन करून काही उपयोग नाही. अंतरातील दशाननांती मेल्याशिवाय उपाय नाही, मेल्याशिवाय उपाय नाही. नको केवळ प्रतिकात्मक आतला रावण ओळखावा, नको केवळ प्रतिकात्मक आतला रावण ओळखावा. बहुसंख्य हृदयी वसलेला शोधून त्यालाच जाळावा, शोधून त्यालाच जाळावा. नमस्कार, धन्यवाद.